जेव्हा कपल्स आमच्याकडे भरपूर साऱ्या ट्रीटमेंट्स घेऊन, भरपूर साऱ्या फाईल्स घेऊन येतात आणि मग आम्ही त्यांना IUI किंवा IVF किंवा ICSIचा सल्ला देतो, त्यावेळी पहिली लाईन, मॅडम, आम्हाला नॅचरली नाही होणार का? आम्ही नॅचरली नको ट्राय करायला का? कसं असतं, ART procedures म्हणजे IUI, IVF, ICSI या सगळ्या ART procedures आहे. ART stands for assisted reproductive technique, artificial reproductive technique नाही. म्हणजे या प्रोसिजर्समध्ये आम्ही जिथे फर्टिलायझेशनसाठी अडथळा असेल तो दूर करून प्रेग्नन्सी राहण्यास मदत करतो. ह्याच्यात आर्टिफिशियल असं काही नसतं. फॉर एक्झाम्पल, IUIमध्ये कधी कधी स्पर्मची हालचाल कमी असेल, काउंट थोडा कमी असेल, तर काय होतं, नॅचरली रिलेशन झालं तर सिमेन वजायनामध्ये डिपॉझिट होतं आणि एग रिलीज होऊन फॅलोपियन ट्यूबमध्ये ज्यावेळी हे स्त्रीबीज येतं तर शुक्राणूला इथून इथपर्यंत पोहून जाऊन एगला, स्त्रीबीजाला फर्टिलाइज करायचं असतं. ज्यावेळी शुक्राणूची संख्या कमी असते, गती कमी असते, त्यावेळी हे शक्य होत नाही. मग आम्ही काय करतो, IUIमध्ये सिमेन सॅम्पल वॉश करून चांगले मोटाईल स्पर्म सेपरेट करून आणि त्याची मोटिलिटी वाढण्यासाठी त्यामध्ये काही कल्चर मीडिया टाकून एका छोट्या नळीद्वारे ते इथे सोडतो. जर मोटिलिटी कमी असेल किंवा ट्यूब्स ब्लॉक असतील तर आम्ही IVF किंवा ICSIचा सल्ला देतो. त्यामध्ये स्त्रीबीज वाढवले जातात, बाहेर काढून शुक्राणू इंजेक्ट करून ICSIमध्ये स्त्रीबीज फर्टिलाइज केले जातात, गर्भ बाहेर बनवले जातात आणि गर्भपिशवीत सोडले जातात. म्हणजे फर्टिलायझेशन प्रोसेसला जो अडथळा आहे तो पार करून देणं हे ART प्रोसिजर्समध्ये होतं. इथे आर्टिफिशियल असं काही नसतं. It is just assisted reproductive technique. तुमचं नॅचरल जे बाळ राहणार आहे तसंच हे IVFचं बाळ राहणार आहे. या प्रोसिजर्समध्ये फक्त पहिल्या IUIमध्ये तर स्पर्म सोडले जातात आणि IVF किंवा ICSIमध्ये पहिल्या 3 किंवा 5 दिवसापर्यंत एम्ब्रिओ बाहेर वाढून, गर्भ बाहेर वाढून आणि तो गर्भपिशवीत सोडला जातो. तिथून पुढची सगळी डेव्हलपमेंट जशी नॅचरल बाळाची होणार असते तशीच यांची होते. ह्यात आर्टिफिशियल असं काही नाही. It is just assisted reproductive techniques.